नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरीत श्री राम पवित्र मंगल अक्षता कलशाचे उत्साहात स्वागत. अयोध्या येथे निर्माण होत असलेल्या प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना उत्सवानिमित्त अयोध्या येथून पवित्र मंगल अक्षता कलशाचे हुपरी नगरीमध्ये आगमन होऊन भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत अग्रस्थानी प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती व श्रीराम पंचायतनचा सजीव देखावा लक्षवेधी होता. संत बाळूमामा वारकरी भजनी मंडळ, मुलींचे साहसी दांडपट्टा, धनगरी ढोल तसेच ढोल ताशा पथक यांनी शोभायात्रेत रंगत आणली होती. तर विविध ठिकाणी स्वागताचे फलक, फटाक्यांची आतिषबाजी होत होती. यावेळी शोभायात्रेवर नागरिक पुष्पवृष्टी करीत होते, तर सुहासिनी प्रभू रामचंद्रांना पंचारती ओवाळून औक्षण करीत होत्या. यावेळी बजरंग दल व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख व अन्य संघटनांचे पदाधिकारी यांनी श्रीराम भक्तांना श्रीराम प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठासाठी मंगल अक्षता देऊन निमंत्रणाचा शुभारंभ केला. सुमारे 5 तास चाललेल्या या आनंदमय शोभायात्रेत तमाम रामभक्त तसेच विविध संघटनेचे स्वयंसेवक व बंधू भगिनी मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेची सांगता श्री अंबाबाई मंदिरात होऊन मंदिरात कलश ठेवून पूजाविधी करून श्रीराम प्रभूंची आरती करण्यात आली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.